नजर जाईल तिथवर फक्त लोकांची गर्दी, या गर्दीच्या हातात पिवळे झेंडे, भंडाऱ्याची उधळण आणि सगळीकडे घुमणाऱ्या घोषणा, येळकोट येळकोट जय मल्हार, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बुधवारी जालन्यात निघालेल्या धनगर समाजाच्या मोर्चातलं हे चित्र गर्दी, भंडारा आणि लोकांच्या उत्साहामुळे लक्षात राहणार. आता गर्दीला चेहरा नसतो असं म्हणतात, पण जालन्यात जमलेल्या या गर्दीला चेहरा होता, या गर्दीला नेतृत्व होतं. या गर्दीचं कारण एक माणूस होता, नाव दीपक बोऱ्हाडे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मागच्या नऊ दिवसांपासून दीपक बोऱ्हाडे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या नेतृत्वातच बुधवारी जालन्यात धनगर समाज बांधवांनी भव्य इशारा मोर्चा काढला होता. मोर्चाला गर्दी झाली, भंडारा उधळला गेला, पण धनगर बांधवांचा उत्साह सगळ्यात जास्त कुठे दिसून आला असेल तर दीपक बोऱ्हाडे भाषणाला उभे राहिल्यानंतर. दीपक बोऱ्हाडेंनी मोर्चावेळी केलेल्या भाषणात मनोज जरांगे पाटलांचं कौतुक केलं, धनगर समाजाचे प्रश्न पोटतिडकीनं मांडले, लोकांच्या भावनांना हात घातला. त्यानंतर धनगर समाजाच्या या मोर्चाची दीपक बोऱ्हाडे यांची तुलना मनोज जरांगे पाटील यांच्याशी होऊ लागली. पण धनगर समाज ज्यांच्या एका शब्दावर लाखोंच्या संख्येनं एकत्र आला ते दीपक बोऱ्हाडे आहेत कोण? त्यांनी हे आंदोलन कसं उभा केलं आणि त्यांच्या या आंदोलनामुळे धनगर समाजाला त्यांचे जरांगे पाटील मिळाले आहेत असं का म्हणता येत आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दीपक बोऱ्हाडे यांच्या आंदोलनाची सुरुवात झाली ती बुधवार सतरा सप्टेंबरला. एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी धनगर समाजाकडून जालन्याच्या छत्रपती संभाजी उद्यान मोतीबाग ते अंबड चौफुली दरम्यान मोठी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीला जालना जिल्ह्यातून हजारो धनगर बांधव एकत्र आले होते. त्यानंतर दीपक बोऱ्हाडे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नियोजित स्मारकाच्या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली. दीपक बोऱ्हाडे यांची मागणी आहे की धनगर आणि धनगड एकच आहे. राज्य सरकारने धनगर समाजाला अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्गातील आरक्षण लागू करावं, पण राज्य सरकारकडून बोऱ्हाडे यांच्या उपोषणाची दखल घेण्यात आली नव्हती. त्यामुळं सोमवारी बावीस सप्टेंबरला सकल धनगर समाजाच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन बीड जिल्ह्यातल्या धनगर समाज बांधवांनी बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला. जालन्यात उपोषण सुरू झाल्यावर राज्यभरातल्या धनगर बांधवांनी बोऱ्हाडे यांना पाठिंबा जाहीर केला. वकील गुणरत्न सदावर्ते यांनीही रविवारी बोऱ्हाडे यांची भेट घेत त्यांच्या मागणीचं समर्थन केलं, पण सरकारकडून अजूनही त्यांच्या उपोषणाची दखल घेण्यात आलेली नाही. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी बोऱ्हाडेंची घेतलेली भेट या व्यतिरिक्त सरकारचं शिष्टमंडळ त्यांची भेट घेण्यासाठी आलेलं नाही. त्यानंतर दीपक बोऱ्हाडे यांच्याकडून जालन्यात इशारा मोर्चाची हाक देण्यात आली. बुधवारी हा मोर्चा पार पडला. यावेळी इशारा मोर्चाला भूषणसिंहराजे होळकर, आमदार गोपीचंद पडळकर, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे असे अनेक नेते उपस्थित होते.
जालन्यातल्या गांधी चमन चौकातून हा मोर्चा निघाला होता. नंतर मोर्चात दीपक बोऱ्हाडे यांचं भाषण झालं. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. राज्यात सत्ता द्या, मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत आरक्षण देतो असं आश्वासन फडणवीस यांनी दिलं होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही खांद्यावर घोंगडी घेऊन आणि ढोल वाजवून आरक्षणाची मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं होतं. सरकारच्या मुंडक्यावर पाय देऊन आपल्याला आरक्षण घ्यावं लागेल. धनगर समाजाचा एस टीमध्ये समावेश करण्यासाठी सव्वीस सप्टेंबरला राज्यातल्या सर्व तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर धरणं धरून निवेदनं द्यावी. एकोणतीस सप्टेंबर रोजी भाजप खासदार आणि आमदारांच्या घराबाहेर मेंढरं घेऊन आणि ढोल वाजवून धरणं धरावीत. त्यानंतर एक ऑक्टोबरला राज्यात चक्काजाम आंदोलन करा असा कार्यक्रम बोराडेंनी धनगर समाजाला सांगितला. आपलं उपोषण यापुढेही सुरूच राहील. एक ऑक्टोबरला आंदोलनाची पुढची दिशा जाहीर करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं. विशेष म्हणजे यावेळी बोलताना त्यांनी मनोज जरांगे पाटलांचं कौतुक केलं. मराठा समाजाने आरक्षणासाठी राज्यात अठ्ठावन्न मोर्चे काढले. चार आयोगांसह न्यायालयानं नाकारलेलं, सरकारने नाकारलेलं आरक्षण मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी घेऊन दाखवलं. अशिक्षित माणूस म्हणून त्यांच्यावर टीका झाली, मात्र त्याच माणसाने मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं असं म्हणत त्यांनी जरांगे पाटलांचं कौतुक केलं आणि धनगर समाजालाही एसटीतून आरक्षण मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कालच्या भव्य मोर्चानंतर धनगर समाजाला त्यांचे जरांगे पाटील मिळालेत अशी चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण मिळावं म्हणून उपोषण करणारे, लाखोंची गर्दी जमवणारे दीपक बोऱ्हाडे आहेत कोण? त्यांची एवढी चर्चा का होतीये? त्यांची तुलना जरांगे पाटलांसोबत व्हायला का सुरुवात झाली? तर dipak bhimrao borhade हे जालना जिल्ह्यातलेच, जाफराबाद तालुक्यातलं गोंदनखेडा हे त्यांचं मूळ गाव. दीपक बोऱ्हाडे यांची जालना जिल्ह्यात तीन वेगवेगळी ढाबा स्टाईल हॉटेल्स आहेत. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार ही हॉटेल्स देऊळगाव राजा चिखली रोडवरती आहेत. सध्या दीपक बोऱ्हाडे धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं यासाठी उपोषण करत असले तरी ते याआधी जवळपास दहा वर्ष जालन्यात पोलीस दलात हेड कॉन्स्टेबल म्हणून नोकरीला होते. साधारण दोन हजार चौदाच्या आसपास त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि ते पूर्णवेळ समाजकारणात सक्रिय झाले. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदा साली भोकरदन विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा अपक्ष विधानसभेची निवडणूक लढवली, पण त्यांना यश आलं नाही. ते पुढे जालना जिल्ह्यात धनगर समाजाचे प्रश्न, मेंढपाळांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलनं आणि उपोषणं करू लागले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा भोकरदन विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. यावेळी त्यांनी निवडणूक वंचित बहुजन आघाडीकडून लढवली होती, पण ते निवडून आले नाहीत. आठ हजार मतांसह ते तिसऱ्या नंबरवर राहिले. या काळातही त्यांचं धनगर समाजासाठी काम सुरूच होतं. दरम्यान मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. विधानसभेला त्यांनी तिसऱ्यांदा भोकरदन मतदारसंघातून नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. पण दीपक बोऱ्हाडे यांची एवढीच ओळख नाहीये. काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार धनगर समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी राज्यभर पाचशे पेक्षा जास्त व्याख्यानं दिली आहेत. दोन हजार तेवीस मध्येच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातून पोलिसांना टार्गेट करण्यात आल्यावर पोलिसांच्या समर्थनार्थ दीपक बोऱ्हाडे यांनी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सात दिवस उपोषण केलं होतं. जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटीतल्या आंदोलनानंतर जालन्यात दीपक बोऱ्हाडे यांनी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण लागू करावं या मागणीसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. पण नंतर या मोर्चाला हिंसक वळण लागलं. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातल्या आरक्षणासाठी आंदोलकांनी मंत्रालयात संरक्षण जाळ्यांवर उडी मारून आंदोलन केलं होतं. त्यात दीपक बोऱ्हाडे सुद्धा होते. एकंदरीत मागच्या काही वर्षांमध्ये धनगर समाजाच्या एस टीमधून आरक्षणाच्या मागणीसाठी सातत्याने आवाज उठवणारे कार्यकर्ते म्हणून दीपक बोऱ्हाडे समोर आले. पण ते सर्वात जास्त चर्चेत आले ते पंढरपूरमधल्या उपोषणामुळे. दीपक बोऱ्हाडे यांनी पंढरपूर इथं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी नऊ ते पंचवीस सप्टेंबर दरम्यान सोळा दिवस आमरण उपोषण केलं होतं. उपोषणादरम्यान त्यांची तब्येत खालावल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. सरकारच्या शिष्टमंडळानेही दीपक बोऱ्हाडे यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या समजून घेतल्या होत्या. पंढरपूरमध्ये केलेल्या या उपोषणामुळे दीपक बोऱ्हाडे राज्यभर चर्चेत आले. आता बुधवारी चोवीस सप्टेंबरला जालन्यात निघालेल्या भव्य मोर्चानंतर दीपक बोऱ्हाडे धनगर समाजाचे नेते म्हणून राज्यभर चर्चेत आले आणि धनगर समाजाला दीपक बोऱ्हाडे यांच्या रूपात जरांगे पाटील मिळालेत अशी चर्चा सुरू झाली. पण असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं ही त्यांनी लावून धरलेली भूमिका. मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं आणि ओबीसीतून आरक्षण मिळावं ही भूमिका लावून धरली होती. त्यासाठी जरांगे पाटलांनी मागच्या काही वर्षांमध्ये अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली. त्याच पद्धतीने पोलीस दलातली कॉन्स्टेबलची नोकरी सोडून दीपक बोऱ्हाडे यांनी पूर्णवेळ धनगर समाजासाठी काम करण्यास सुरुवात केली. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण लागू झालं पाहिजे ही मागणी लावून धरली. त्यासाठी मागच्या काही काळात त्यांनी जालन्यासह राज्यातल्या इतर भागांमध्ये आंदोलनं केली. सरकारचा प्रतिसाद मिळत नसला, मेनस्ट्रीम मीडियाचं ट्रॅक्शन मिळत नसलं तरी त्यांनी आपली मागणी सोडली नाही. आपण प्रसिद्धीसाठी, लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा फक्त नावापुरतं आंदोलन करत नाही, तर आपण मागणी मान्य होत नाही तोवर हटणार नाही हे दीपक बोऱ्हाडे सातत्यानं दाखवून देत आले. धनगर समाजाला त्यांचे जरांगे पाटील मिळाले आहेत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे धनगर समाजातून मिळणारा पाठिंबा. बुधवारी जालन्यात दीपक बोऱ्हाडे यांच्या नेतृत्वात इशारा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला धनगर बांधवांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश राज्यातल्या सगळ्या भागांतून धनगर बांधव बुधवारी जालन्यात दाखल झाले. जालन्यातल्या मोर्चाला जमलेल्या गर्दीनंतर दीपक बोऱ्हाडे यांना धनगर समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा असल्याचं दिसून आलं. म्हणून जरांगे पाटलांच्या मराठा मोर्चाप्रमाणे जालन्याचा मोर्चा झाल्याचं बोललं गेलं. ही लाखोंची गर्दी स्वखर्चानं जालन्यात दाखल झाली होती. याचं कारण होतं दीपक बोऱ्हाडे यांनी दिलेली एक हाक. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत जाण्याची घोषणा केली तेव्हा कसं पाटील म्हणतील तसं असं म्हणत सगळा मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या मागे एकवटला होता. तशीच एकजूट आता बोऱ्हाडे यांच्या पाठीमागे दिसून आली. धनगर समाजाला त्यांचे जरांगे पाटील मिळाले आहेत असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे राजकीय प्रेरणा नसलेलं आंदोलन. लक्ष्मण हाके, प्रकाश शेंडगे हे नेते सुद्धा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न लावून धरताना दिसतात. गोपीचंद पडळकर सुद्धा धनगर समाजाची बाजू आक्रमकपणे मांडतात. पण या नेत्यांची राजकीय महत्वाकांक्षा, राजकीय लागेबांधे कायम चर्चेत येतात. दीपक बोऱ्हाडे यांनी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवली असली तरी त्यांचं सध्याचं उपोषण आणि कालचा मोर्चा हा कोणत्याही राजकीय पक्षापासून प्रेरित नव्हता. त्यांनी आतापर्यंतची आंदोलनं सुद्धा राजकारण बाजूला ठेवूनच केली. राजकीय प्रेरणेशिवाय एवढं मोठं आंदोलन उभं राहू शकतं हे याआधी मराठा समाजाने आणि मनोज जरांगे पाटील यांनी दाखवलं होतं. आता तेच काम दीपक बोऱ्हाडे यांनी जालन्यातल्या आपल्या मोर्चातून केलं आहे. थोडक्यात जरांगे पाटलांप्रमाणे दीपक बोऱ्हाडेंना मिळणारा पाठिंबा, त्यांच्या मागे जमा होणारी गर्दी बघता धनगर समाजाला त्यांचे जरांगे पाटील मिळाले आहेत असं म्हणता येतंय. आता पुढच्या काही दिवसात सरकार दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करतं का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. पण जालन्यातल्या धनगर मोर्चाबाबत तुम्हाला काय वाटतं? धनगर समाजाला खरंच त्यांचे जरांगे पाटील मिळाले आहेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.